न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
परंडा दिनांक सत्तावीस माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच दिन तहसील कार्यालय परंडा येथे संपन्न. अठ्ठावीस सप्टेंबर माहिती अधिकार कायदा दिवस साजरा करण्यात आला. उद्या शासकीय कार्यालयात चौथा शनिवार असल्यानं सुट्टी असून यामुळे दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस या रोजी माहिती अधिकार दिन तहसील कार्यालय परंडा येथे साजरा करण्यात आला. भारतीय नागरिकांना माहिती जाणून घेण्याचा हक्क प्रदान करणारा माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा कायदा असून त्याचा प्रचार आणि प्रसार होणं जरुरी आहे. अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय स्तरावर माहिती अधिकार दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. हे लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनानं देखील अठ्ठावीस सप्टेंबर रोजी माहिती अधिकार दिन साजरा करावा असा निर्णय दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी एक परिपत्रक काढून घेण्यात आला. सदर शासन परिपत्रकाचा क्रमांक संदर्भात नमूद केला आहे. त्यानुसार या दिवशी शालेय शिक्षण विभाग आणि उच्च तंत्रज्ञान शिक्षण विभागाकडून सर्व शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ आणि इतर शैक्षणिक संस्थेमध्ये माहिती अधिकार विषयावर प्रश्नमंजुषा, चित्रकला, निबंध इत्यादी सारख्या स्पर्धा, चर्चासत्र, व्याख्यानमाला असे विविध उपक्रम साजरे करून ते प्रसिद्धी नागरिकांना प्रसिद्धी माध्यमातून प्रसिद्ध करून या माहिती अधिकार दिवस उपक्रमामध्ये सहभाग करून घ्यावं. याकरिता लायन्स क्लब, रोटरी क्लब यासारख्या विविध समाजसेवी संस्थांची मदत घ्यावी असं शासनानं सुचवलं आहे. यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चौथा शनिवारची सुट्टी व एकोणतीस सप्टेंबर रोजी रविवारची सुट्टी असल्यानं सदरचा माहिती अधिकार दिवस हा सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अथवा तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरा करून माहितीच्या अधिकाराबाबत समाजात व्यापक प्रमाणात जनजागृती करण्यात यावी. तसेच आपल्या अधीनस्थ असलेल्या सर्व शासकीय कार्यालयांना त्यासंबंधीच्या सूचना दिल्या होत्या. या कार्यक्रमासाठी यावेळी उपस्थित तहसील कार्यालय परंडा नायब तहसीलदार श्री एन टी माडेकर साहेब, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ जिल्हा धाराशिव अध्यक्ष फारुख शेख, जिल्हा धाराशिव उपाध्यक्ष श्री नवनाथ कसबे, श्री कदम साहेब, श्री गायकवाड साहेब, श्री फुलचंद बनसोडे साहेब, संजय गांधी निराधार योजना विभागाचे कर्मचारी श्री पाडुळे साहेब, पालके साहेब, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ जिल्हा धाराशिव अध्यक्ष फारुख शेख, जिल्हा उपाध्यक्ष श्री नवनाथ कसबे, परंडा तालुका अध्यक्ष विजय मेहर, उपाध्यक्ष गणेश वरपे, शहर उपाध्यक्ष असलम पल्ला साहेब, आबासाहेब कोकाटे, पत्रकार मस्तूद साहेब, संदीप शिंदे, निहाल शेख, किशोर एवारे, प्रचार प्रमुख प्रशांत नागरे, प्रमुख राहुल शंकर बनसोडे, धनंजय गोफणे, जमीर शिकलकर, विश्वनाथ करळे इत्यादी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.